दिबा पाटलांची जन्मशताब्दी निमित्तानं आपण एक आगळा कार्यक्रम करतायत आणि त्यांच्या ज्या नवी मुंबई येथील विमानतळाला नाव देण्यासाठीचा जो मुद्दा आहे तो सुद्धा अजूनही प्रलंबित आहे. नक्की आपलं काय आंदोलन असणार?
बघा, गेली अनेक वर्ष त्या विमानतळाची जी संघर्ष समिती असेल, अनेक सामाजिक संघटना या नवी मुंबई विमानतळाला स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांचं नाव द्यावं याच्यासाठी सतत आंदोलन आणि संघर्ष चालू आहे. सध्या दिबा पाटील साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि आपला कल्पना असेल, मी संसदेत देखील मागच्या अधिवेशनात स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव हे त्या विमानतळाला द्यावं आणि ते का देण्यात यावं याविषयी देखील सांगितलं आहे. खरं म्हटलं तर मी आता देखील तुम्हाला सांगतो की त्यांचं आमदार असणं, खासदार असणं, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते हा जरी एक राजकीय भाग असला तरी त्यांचं सगळ्यात मोठं कार्य म्हणजे जी स्त्री भ्रूण हत्या व्हायची, ही स्त्री भ्रूण हत्येच्या विरोधात 1989 साली त्यांनी स्वतः कायदा पारित करायला लावला आणि ज्याची दखल 1994ला केंद्र सरकारला देखील घ्यायला लागली आणि केंद्रात देखील स्त्री भ्रूण हत्येचा कायदा पारित झाला. आपला कल्पना असेल की जो जमिनीच्या बदल्यात जमीन हा जो कायदा होता हा देखील स्वर्गीय दिबा पाटील साहेब यांनी आंदोलन केलं. सुरुवातीला हे आंदोलन नवी मुंबईत झालं, जासई गावातून सुरुवात झाली, परंतु या आंदोलनात देखील त्यावेळेच्या तत्कालीन सरकारनं शेवटी महाराष्ट्र सरकारला GR काढायला लागला आणि GR काढून त्याचं कायद्यात रूपांतर झालं आणि आज संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशभर सगळ्याच शेतकऱ्यांना जागेच्या बदल्यात 12.5% जागा मिळतो. आता त्याच्यात देखील वाढ झालेली आहे. याचं देखील श्रेय स्वर्गीय दिबा पाटील साहेबांना जातो. जो कुळ कायदा आपला कल्पना असेल 1932 साली साधारणतः 1932 ते 1939 7 वर्ष रायगड जिल्ह्यातील चरी गावातून हा आंदोलन चालू झाला. हे आंदोलन नारायण नागो पाटील जे आगरी समाजाचं होतं ज्याने हे आंदोलन चालू केलं आणि त्यावेळेस स्वतः या आंदोलनाची दखल घेऊन स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे त्या गावात गेले होते आणि त्यांनी स्वतः त्या कुळ कायद्याचं जो रूपांतर होतं, कारण त्यावेळेस इंग्रजांची सत्ता होती आणि त्यावेळेस देखील 1939ला इंग्रजांकडून तो GR कुळ कायद्याचा काढण्यात आला. परंतु त्याच्यात आपल्याला कल्पना असेल की अनेक वर्ष तो GR आला परंतु त्याचं कायद्यात रूपांतर झालं नव्हतं. आणि मग 1957 ज्यावेळेस दिबा पाटील साहेब आमदार झाले, 1957 ते 1965 साली त्यांनी सतत या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि हा कुळ कायद्याचा जो कायदा होता हा याचं कायद्यात रूपांतर केलं, अंमलात आणलं.
आज तुम्ही सांगा, जी व्यक्ती 5 वेळा आमदार, 2 वेळा खासदार, महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते हा राजकीय भाग झाला. शेतकऱ्यांसाठी जागेच्या बदल्यात जागा हे फक्त ठाणे जिल्ह्यापुरतं नाही, तर हा कायदा संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर लागू झाला. स्त्री भ्रूण हत्येचा कायदा जो महाराष्ट्र शासनाने पारित केला, परंतु त्याची दखल देखील केंद्र सरकारने घेतली आणि केंद्र सरकारने तो कायदा आणला. कुळ कायद्याचा देखील आपण पाहिलं असेल. म्हणजे ज्यांनी फक्त या जिल्ह्यापुरतं किंवा राज्यापुरतं केले नाही, तर संपूर्ण देशभरातील मग शेतकरी असतील, समाज, आता ओबीसी समाजाचं देखील आपल्या माहितीसाठी सांगतो, ज्यावेळेस ओबीसी समाजाचा आंदोलन झालं तर संपूर्ण महाराष्ट्राचं नेतृत्व ओबीसी समाजाचं हे देखील दिबा पाटील साहेब करत होते. आणि त्यावेळेस आपल्याला मी सांगतो की 1900 साधारणतः ओबीसी आरक्षणाचा जो विषय होता याचा मंडल आयोगाच्या शिफारशी ज्या लागू करण्यासाठी महाराष्ट्राचं नेतृत्व ते देखील स्वर्गीय दिबा पाटील साहेबांनी केलं. आणि 1983 साली हे देखील ओबीसीचं आरक्षणाचं देखील कायद्यात रूपांतर झालं. आज आपण विचार केला तर एक समाजापुरतं, एक जिल्ह्यापुरतं त्यांचं काम नाही, संपूर्ण देशभरासाठी, संपूर्ण राज्यभरासाठी त्यांचं काम आहे. आणि असं असताना देखील आजपर्यंत बरं या ह्याच्यात नामकरणाच्या ह्याच्यात महाराष्ट्र शासनाच्या वतीने किंवा स्थानिक भूमिपुत्रांच्या वतीने एकच नाव आहे, महाराष्ट्र शासनाने देखील एकच नाव हे केंद्र सरकारकडे पाठवलेलं आहे, तरीसुद्धा त्याच्यात उशीर होते, विलंब होते. ही सगळी जी भूमिका आहे केंद्र सरकारची ही संशयास्पद आहे. आणि म्हणूनच मी संसदेत देखील आवाज उठवला. आता देखील त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आम्ही फोर व्हीलर गाड्यांच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली भिवंडीतून निघेल, ठाणा नवी मुंबई मार्गे विमानतळाला फेरा मारून जासई गावात जाईल, जिथं त्यांच्या स्मृतिस्थळास अभिवादन करण्यात येईल आणि त्यानंतर एक जास्तीत जास्त 1-2 लोकांची भाषणं होतील, तीही श्रद्धांजलीपर होतील. फक्त या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे, सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आहे आणि मुद्दाम त्यांची राजकीय सामाजिक जी सगळी पार्श्वभूमी, शेतकऱ्यांविषयी त्यांची कळकळ, हे सगळं तुम्हाला सांगण्याचा उद्देश तो आहे की खरं म्हटलं तर ही व्यक्ती एका समाजापुरते, एका जिल्ह्यापुरते, एका राज्यापुरती नाही, ह्या व्यक्तीने संपूर्ण देशाचं नेतृत्व केलं होतं. अशा प्रकारची त्यांची कामं आहेत. मग असं असताना देखील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्यास विलंब का होतो? आणि म्हणून आम्ही स्वतःही पहिल्यांदा रॅली काढतो. परंतु एक नक्की आहे, की जोपर्यंत ह्या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत या विमानतळाचं उद्घाटन कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. सगळे आज आम्ही हजारोच्या संख्येने चाललेलो आहे, जेव्हा प्रत्यक्ष वेळ येईल लाखोच्या संख्येने येईल, कारण आपल्याही कल्पना असेल इथं फक्त आगरी कोळी समाजाचा विषय नाही, संपूर्ण OBC समाजाचा विषय, संपूर्ण शेतकरी समाजाचा विषय, सगळ्यांसाठीच काम केलं ना. स्त्री भ्रूण हत्या आमच्या माता भगिनीसाठी तो कायदा पारित केला. ज्या वेळेस ती वेळ येईल लाखोच्या संख्येने सगळे हजर असतील, सगळे विरोधाला असतील आणि म्हणून शासनाला आत्ता तरी फक्त जागे करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो.
कितीच्या संख्येनं गाड्या जाणार आहेत?
कमीत कमी 2000च्या वर गाड्या असतील.